आज आपण या व्हिडिओमध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बँक खात्यात जमा होणार आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेबाबतीत एक मोठी व दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने आतापर्यंत PM किसान सन्मान निधी योजनेचे 20 हप्ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केले आहेत. आता देशातील लाभार्थी शेतकरी 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना 21व्या हप्त्याचे 2000 रुपये आज बुधवारी 19 नोव्हेंबर 2025 रोजी मिळणार आहेत. मात्र त्यापूर्वी शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणी करून घ्यावी असे केंद्रीय कृषी मंत्रालयाने शुक्रवारी म्हणजे शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वर पोस्ट करून सांगितले आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचा 21वा हप्ता आजपासून बँक खात्यात जमा होईल. याचा फायदा देशातील जवळपास 9 कोटीहून अधिक शेतकरी बांधवांना होणार आहे. यासाठी केंद्र सरकार 18,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर करेल. लक्षात ठेवा, 21व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळवायचे असल्यास शेतकरी बांधवांना देखील काही नियम व अटीचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये महत्वाची अट म्हणजे eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. जर का तुम्ही eKYC केली नसेल तर 21व्या हप्त्याचे पैसे बँक खात्यात जमा होण्यास उशीर देखील होऊ शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.